भूमिपूजन आणि जो प्रशिक्षण कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिलेले सर्व श्री माननीय रवींद्र साठे सर आणि नित्यानंद पाटील सर आणि श्री सर संजयजी सारंगधर सर, या सर्व टीमचं मी मनापासून आभार मानेन, कारण अथक परिश्रम घेऊन या सर्व टीमनं, कारण एवढ्या मोठ्या विशाल महाराष्ट्रामध्ये खरं तर इतके मोठे जिल्हे, जवळपास 36-37 जिल्हे आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्या हे महाराष्ट्रातलं चौथं गाव आहे की जिथं मधाचं गाव म्हणून आपलं नाव लौकिक झालंय. त्यासाठी खरोखरच मी साठे सरांचे मनापासून आभार मानेन त्यांनी, कारण आमच्या गावाला कसलाही राजकीय वारसा नसताना आमच्या गावचं नाव तिथं लावून धरलं. खरं तर मंत्रालयातून काम आणणं किती आज कठीण आहे आणि आमच्या गावच्या बाजूची खंबीर पाठीशी उभी राहून सरांनी शब्द दिला होता 2 वर्षाखाली की निश्चितच तुमच्या गावाला मधाच्या गावासाठी मी प्रयत्न करेन आणि तो शब्द आणि त्यांनी तंतोतंत पाळला आणि त्यांच्याच हातानं आज आपल्या गावाला या दालनाचं भूमिपूजन झालं. त्यासाठी मनसे सर्व गावाच्या वतीनं मी सरांचे मनापासून आभार मानतो आणि त्याचे ऋणी पण आहे. कारण खरंच सर, आज तुमचं आमचं भाग्य म्हणावं लागेल, कारण आज जवळपास 50 ते 20-25 कुटुंब आहे त्याच्यामध्ये आणि 50 लाभार्थी आहेत की ज्यांचं उपजीविका ही केवळ मधावर आहे सर. आणि आम्ही पूर्वी जे मधपालन होतं, आमचं प्रशिक्षण होतं, ते आम्ही शिवराम खेळात घेतलं होतं आणि त्याच्या माध्यमातून आपल्याकडे पोरं ट्रेन पण झाले होते. त्याच्या दोन मास्टर ट्रेन, दोन आपले श्यामराजी भोगेवाड आणि जनार्दन जानकर, दोन मास्टर ट्रेनर आहेत सर. आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी चांगली टीम उभा केली होती. पण दुर्भाग्य आमचं असं की मधोमध आम्हाला असं सोबत घेऊन चालणारं कोण मिळालं नाही, कारण डॉक्टर पालेवार सर होते ते वर्ध्याला आणि ज्यांच्या माध्यमातून आम्ही मध प्रोसेस करायचे ते शिवराम खेडा. आमचं मध गेलं रिटर्न यायचं नाही. पण आम्ही आमचं भाग्य मानू, तुमचे परिश्रम सर, तुमचं भाग्य की तुम्ही आम्हाला सहकार्य केलं आणि विशेष करून खादी ग्रामोद्योगने आम्हाला पाठीशी आमच्या खंबीर उभे राहिले. सारंगधर सर जवळपास माझं आज पद जाऊन 3 वर्ष झालं, तरी पण त्यांनी ही बाजू लावून धरली आणि आपल्या गावाला आज मधाचं गाव घोषित करण्यासाठी पूर्ण बाजू मांडून आज त्यांचा शब्द पूर्ण केला. खरोखरच या सर्व जी मोलमजुरी करणारे लोक आहेत त्यांचे सर्व आशीर्वाद, त्यांचा परिवार असं तुमच्या पाठीशी राहिलाच. कारण या एवढ्या मोठ्या मला वारंवार व्हायचे, कारण ज्यावेळेस आम्ही बारीपाडा गेलो होतो तेव्हा सर माझ्यामध्ये मंत्रालयामध्ये होते. आम्ही गिरीजींना शब्द दिला, सर म्हणलं काही करा पण साठे सरला फोन लावा. ते म्हणले कसं काय झालं रे? सर म्हणलं आमच्या गावाचं कुठं नाव आलं नाही, काही नाही, आता आमचा नंबर लागते की नाही? कारण आमच्या एक बार नागपूरला असं झालं होतं सर. आम्ही ज्यावेळेस संत तुकाराममध्ये भाग घेतला होता, राजकीय वारांना वारसा नसल्यामुळे सामूहिक वन हक्कात चांगलं काम करून सुद्धा गौतमजी कांगळे होते आणि आदर्श आमच्या निवड सुद्धा झालं आमचं. कारण सर आमच्या जवळपास 14,000 सागवान चांगल्या प्रकारे जपून आमचं नाव कटलं होतं. यावेळेस निश्चित कटणार असं मला वाटू लागलं. आम्ही चेतामच्या घरी गेलो, सर काही करा तुमच्या पाया पडतो म्हणलं. असं कसं म्हणे, मी आता सरांना फोन लावतो. मी पुन्हा तुमच्या हा सर खरं पाया लागेन, कारण तुम्ही आमचा शब्द पाळला. कारण मंत्रालयातून काम आणणं खूप कठीण आहे. कारण मित्र हो, परवा 3 वाजता गिरीजी सरांच्या ऑफिसला होते. ज्ञानेश्वर म्हणे, मी आज मुंबईला आहे, सरांच्या ऑफिसला आहे आणि सर यायलेत बरं मी तुझ्या गावाला. सर जरूर या सर म्हणे, कारण त्यांचेच उपकार आहेत म्हणलं आमच्यावर. कारण मित्र हो, कारण कोणत्याही काम आणत असताना खूप अथक परिश्रम घ्यावा लागतात, कारण त्याची टीम काम करते, आपण काम करतो आणि काम करत असताना काय ते त्याचं आता केवळ मध हाच आपला उपजीविका नसून मधाच्या पाठोपाठ त्याच्यात जे बायो प्रोडक्ट बनवण्यासाठी सुद्धा काही उमेदच्या जे संस्था आहेत, काही महिला आल्या आपल्या सुद्धा आलेल्या आहेत, ते सुद्धा आपल्याला पाठबळ देणार आहेत आणि सहकार्य करणार आहेत. त्याच्यानंतर काही सावित्रीबाई फुले विकास मंडळाची औरंगाबादची टीम, ती पण येणार आहे परवाला आपल्या इथं. ते पण आपल्या सर्व महिलांची हितगुज करणार आहेत. हळूहळू छोटा का होईना आपल्या गावात लघु उद्योग उभा राहून आपल्या गावाचा विकास होण्यासाठी मदत होणार आहे. त्यासाठी पुन्हा एकदा सर्व आलेल्या सर्व मान्यवरांचं मी मनापासून आभार मानतो. विशेष करून साठे सरांचे उपकार मानतो, त्यांनी आमच्या गावासाठी अनेक परिश्रम घेऊन आमच्या मधाचं गाव घोषित करण्याचा प्रयत्न केले. आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.